स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे घटाचा दुसरा दिवस आणि घटाची माळ घटाला घातलेली आहे. तर आज तरवाडाची माळ घातली, म्हणजे तरवाडाची जी फुलं असतात ती माळ घातलेली आम्ही. गावच्या साईडला तरवाडाच्या फुलांची जास्त माळ असते, तर ती घातलेली आम्ही. आणि घरातली कामं वगैरे पण झाले सगळे आणि बाकीचे सगळे बसले पलीकडच्या घरात TV बघतायत आणि मी इथं बसले व्हिडिओ एडिट करत. तर आपला 5चा टाईम आहे, तर 5 वाजता आपला व्हिडिओ येत असतो. तर तुम्ही आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर खरंच आमचे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज कमेंट करून सांगत जावा की तुमचे ब्लॉग आवडतात आम्हाला, रेग्युलर करा म्हणून. तर तुमचे कमेंट येत नाही, त्यामुळे माझं मन थोडं प्रेक्षकांना म्हणजे माझ्या सबस्क्रायबरना, YT फॅमिलीला माझे ब्लॉग आवडतात की नाही त्यासाठी तर कमेंट करून नक्की सांगत जावा. व्हिडिओत काय चुकलं तर ते सुद्धा सांगत जावा की हे इथं चुकतंय, तिथं चुकतंय, असं बोलायला पाहिजे, तसं बोलायला पाहिजे, असं हे सुद्धा सगळं कमेंट करून सांगत जावा तुम्ही. तर आज आहे शुक्रवार आणि आहोंचा नवरात्रीचे 9 दिवसांचा पूर्ण उपवास आहे आणि माझा आज शुक्रवार आहे, त्यामुळे आज उपवास आहे माझा, शुक्रवारचा असतो म्हणजे. आणि मला पण नवरात्रीचे उपवास करायचे होते, पण हे बोलले नको करू, अजून 2-3 वर्षांनी मग कर तू. म्हणजे इकडं ह्या म्हणजे गावच्या भागात असे म्हणतात की अजून व्हायचं जायचं आणि कुवाऱ्या पोरींना शक्यतो नवरात्रीचे उपवास नाहीत धरू देत. तर काय रिझन आहे त्याचं सांगत पण नाहीत ते, पण नाहीत म्हणतात. जेव्हा लेकरं बाळं होऊन ऑपरेशन होऊन जेव्हा रिलॅक्स होचाल तेव्हा मग तुम्ही उपवास करत जावा, असं इथले सगळेच म्हणतात. तर मी माहेरी होते तेव्हा गणपतीचे एकदा म्हणजे पप्पांसाठी नवस केला होता मी. तर गणपतीचे एकदा 10 दिवस उपवास गणपतीला बोलले होते की 10 दिवस तुझे उपवास करेन नवरात्रासारखे, तर तसे केले होते मी. पण माझ्यावर सगळेच रागवलेले <laughs> म्हणजे उपवास केल्याचं कौतुक कुणालाच नव्हतं, तर सगळे रागवलेले आणि चिडून बसलेले, नुसतं राग राग करत होते माझा. आणि पप्पा तर माझ्यासोबत तर बोलतच नव्हते, एकदम चिडायचे, म्हणायचे आधीच अंगाला मांस नाही आणि त्यात अजूनच उपवास करायला लागली. तर त्यांच्यासाठी धरलेला तरी मलाच रागवले होते. तर म्हणून मग मला इच्छा होती धरायला, ह्यांना मी बोलले की तुम्हाला कंपनी देते आणि माझ्याकडून पण घडेल उपवास, तर नको बोलले हे, त्यामुळे मग नाही धरला. तर आज आहे शुक्रवार आणि हे थोड्या वेळाने आल्यावर मग आपण फराळ वगैरे करूया. तर पलीकडे बसले सगळे आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय तो. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघूया आजच्या दिवसात काय काय घडतंय वेगळं असं. आरती करायची होती पण सकाळचं पण असं ऊन झालं होतं एकदम, 12च्या पुढचा टाईम झाला होता, त्यामुळे आरती नाही केली. आणि संध्याकाळी करायची तर ह्यांना 10-11 वाजले रात्री, लेट आले खूप, त्यामुळे मग रात्री पण आरती नाही केली. तर म्हटलं आज संध्याकाळी तरी आरती करावी घटाची. आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं, तर खूप खूप छान वाटतं. म्हणजे देव घरी आल्यावर असं वेगळंच काहीतरी वातावरण असतं आणि असं एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतं जिकडे तिकडे. कंटिन्यू पाहत राहा आणि आवडला तर नक्की कमेंट करून सांगत जावं की तुम्हाला आपले ब्लॉग आवडतात की नाही ते.
तर नंतर मी फराळ करायला बसले आणि ह्यांच्यामुळे रोजच मला लेट होतो. तर आज 4 वाजले फराळ करायला ह्यांची वाट बघून बघून आणि हे तर 5 वाजता आले, मग यांनी खिचडी खाल्ली. तर आपल्या घटाची पूजा दाखवते तुम्हाला. तर दीदींनी छान अशी रांगोळी काढली होती, देवाला प्रसाद पण दाखवला होता आणि तरवाडाच्या फुलांचा हार घातलेला देवीला. तर फ्रेंड्स, ही बघा आपल्या घटाची पूजा आहे आणि बघूया आपला घट यावर्षी कसा उगवून येतोय ते. तर तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही आपले व्लॉग कंटिन्यू पाहत राहा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्लॉग पण पाहायला भेटतील आणि घट कसा उगवून आला आहे ते सुद्धा पाहायला भेटेल. तर हे जेवण करून कामावर जाणार होते आणि नंतर आरू भवानीनगरला गेला होता. त्यांनी खाऊ वगैरे आणला आणि मला म्हणत होता की माझा खाऊ वगैरे दाखव आणि माझी गाडी येते ते सगळं दाखव. तर हे बघा, ही त्याची गाडी आहे, किंडर जॉयमध्ये मिळाली त्याला आणि त्याचे छोटे छोटे पार्टिकल्स होते तर ते जोडले नव्हते, तर जोडूया आपण ते थोड्या वेळाने.
मामा कामाला चाललेले, त्यामुळे या दोघी इकडे चहा ठेवत होत्या आणि लक्ष्मी नानी आलेल्या, कारण त्यांना आयब्रो करायचे होते आणि दीदी दूध आणायला गेलेली, त्यामुळे त्या बराच वेळ माझ्यासोबत गप्पा मारत बसल्या होत्या. नंतर आम्ही जेवण केलं आणि झोपून गेलो. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.